जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ. पूरे भारत देशेर गोरबंजारा समाज, महाराष्ट्र में गोरबंजारा समाजेन म जे बी काही केरो छु ओपर वो चिंतन मंथन करणो आणि योग्य जको निर्णय लेणो आस एक आशा म केरो छु. अत्यंत महत्वेर विषय छ, समजेर विषय छ, समजताळेन ऊपर अंमलबजावणी कर्यो आसेन मार विनंती छ. मार भाईयो, आपणे सेन मालम छ की पूरे भारतेर गोर बंजारा समाजेर बंजारा समाजेर जे काशी छ पोरियागड छ, ही आपणे समाजेर सेरो श्रद्धारो, मान सन्मानेरो, अस्मितारो एक ठिकाणो छ. वो ठिकाणे पर महाराष्ट्र शासने वडीती नंगारा भवनेरो बांधकामेरो काम होत चालरो छ. आजीव पुरो हियो कोनी तरी देखील आयवाळे सव्वीस तारखेनं प्रधानमंत्री होता आताळ्यांवर उद्घाटन करोच करण मालम पडो आणि आपणे समाजेर काही राजकीय लोक वरे सारू जागोजाग मीटिंग लेताळेनो कार्यक्रमेर तयारी करेच, हरकत छे नाही. पण मारो ये वातेना सख्त विरोध ये वाते सारू छ की आजी बांधकाम पुरो ह्यो कोणी तो यार उद्घाटनेर गडबड का? एक वात निश्चित बांधकाम पुरो व्हायचं आहे, उद्घाटन बी व्हायचं आहे, और बद्दल बी मारो दुमत छी. परंतु उद्घा पुरो बांधकाम हेर अंगाडी उद्घाटन का? एक दुसर वात, सद्गुरु सेवालाल महाराजे नंतर आपणे समाजेर जे काही श्रद्धारो ठिकाणो छ, श्रद्धार जे व्यक्ती छ, जे महान तपस्वी रामराव बापू व्यक्ती, वो स्वतः काही वर्षापूर्वी दिल्लीन जाताळीन प्रधानमंत्रीनं भेटे ते आणि प्रधानमंत्री वरून आश्वासन दिनो तो क पुरे भारतेर गोरबंजारा समाजेन हम एस टी कॅटेगरी घाल्या किंवा सेपरेट एस टी सरी तिसर एक सूची तयार करा म्हणून एस टी आरक्ष एस टी कॅटेगरी सरी सुविधा म्हणून हम उपलब्ध करन दिया. बापूर घण तळमळ हेती आपणे सेना मालम छ. बापून प्रधानमंत्री शब्द दिनो तो की मग करीव, पण ये शब्देर ये वचनेर आजी परिपूर्तता ही कोणी. केरो मुद्दो असू छ की सुदो सुदो रामराव बापूर जबानेनं बट्टो लगारो काम छ, रामराव बापून खोटो पाडेर काम छ, रामराव बापूर कधीतरी अवहेलना करायचं जू छ. येती मोठो अपमान पुरे भारतीय गोरबंजारा समाजेर दुसरो हे सकेनी हनुमारो स्पष्ट केणो छ.
आणि तिसरो महत्वेर मुद्दो असो छ की तमने मालम हेणो, महाराष्ट्र नाळी नाळी योजना देरेच, नाळी नाळी से काही चाव जको करेच, ओरमाई काही आची वातेच, काही भला वातेच, ओरबद्दल मन काही केर छेनी. पण जर खरोखरच तमने न बंजारा समाजेर जर काही करेर विय तो ऊ सेती महत्वेर वात छ की विमुक्त जाती अप्रवर्गेर माई जे घुसखोरी हेरीच, घुसखोरी हे वडीती जे तीन टक्का आरक्षण आपणे सारी चौदा जातीन मळरो तो वो आरक्षण पूर्णतः खतम हेरोच. लोक राजपूत जे सवर्णचं ओपन एमचं खोटे जातेर दाखला करण व्हॅलिडिटी करण आपलेम घुसजारेच, छप्परबंद परदेशी मीना समाजेर लोक घुसगे आणि हे घुसखोरी करे वडीती लाखो आपले समाजेर विद्यार्थी नुकसान हेगो. जत कोई तलाठी बनाळ हेते, डॉक्टर बनाळ हेते, इंजिनियर बनाळ हेते, वकील बनाळ हेते, वरे साथोसाथ कोई ग्रामसेवक बन रहे थे, कोई पोलीस भरती में जा रहे थे, कोई एमपीएससी थ्रू कहीं चिचा पर लाग रहे थे, तो वोनूर जागे पर लाखोर संख्या में दुसरे जेनूर कन खोटे जातेर दाखलाच वो कुणकुंडा होत लागरेच. आपले मुंडे मायर कोळ खोसेरो काम चालरोच. तीन टक्का मळरो को आरक्षण पूर्णतः खतम करेरो काम ये महाराष्ट्र में चालरोच आणि ये वाते नाही महाराष्ट्र सरकार सपोर्ट कर छ. जे लोक घुसखोरी कर रहे म्हणून सपोर्ट कर छ, ये वातेर मग स्वतः पुरावाच का तो येरे सारू गोरसेना वडीती रास्ता रोको आंदोलन, जोडे मारो आंदोलन, अनेक वेळेस निवेदन, असे जवळपास एकोणचाळीस मोठे स्वरूपेर आंदोलन आपण किदे. ओरे साथोसाथ अतरा सारी करेर बाद साधो निवेदन बी लिदे कोणी आणि जे लोक घुसखोरी कर रहे म्हणून सरकार पाठिंबा देरोच. राजनाथ सिंगेन बलाथाईन आता औरंगाबादेन कार्यक्रम लच. तमने मालम छ की लोक नवीन आरक्षण मांगे सारू झट रेच, पुरे महाराष्ट्र हालान सोड रेच आणि आपलो छ जको आरक्षण खतम करेरो काम चालरोच. सरकार येनं सपोर्ट करोच का तो मग स्वतः मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आपण फडणवीस साहेब, छगन भुजबळ साहेब आणि समाज कल्याण मंत्री सावे साहेब येनूर मिटिंग वेतो तो एनुती मग बोलो, पण हे मुद्दा पर कोणसी ठोस भूमिका लिदे कोणी, लेर मानसिकता छेनी, फक्त आश्वासन देरेच. आणि आपले लोक आपले मॅरेज काय लोक आपले ना कोणी करेच नाही, वेरोच नाही, करेवाळच नाही, असे तराती फक्त वाते पर वाते चालरेच. मारे भा मार भाईयो, येरेपेक्षा दुसरो समाज कोणसोच मोठो मुद्दो हे सके नाही. कोणसी योजना लाय दो, वो योजना निधी कतराच, कतरा जावळाचं, कतरा लोकून फायदा हेवाळाचं, ठातूर मातूर सारी वाते करताय ओर माहिती केन कतरा पिसा देरो, गाडीर नियोजन कू करेरो, इलेक्शन टाइम नियोजन कू करेरो, ये वाते सारू योजनार फायदो हेवाळोच, ही मन स्पष्ट मालमच. करताय समाज बांधव मार विनंतीच की जे जे लोक दिशाभूल कर रहे ओनू ना आचे तराती ओनू ना आचे तराती ओरो समाचार लो.
म्हणून ये प्रश्न पूछो की येरो कांई छ, करा करेवाळ छ। आप मुख्यमंत्री सोबत, उपमुख्यमंत्री सोबत अनेक वेळा मीटिंग व्हीच, अनेक वेळा चर्चा व्हीच, पण निर्णय मात्र हेरो कोनी। आणि आपणे राजकीय लोकूर केणो असो छ की म बोलो कोनी काई, म प्रयत्न किदो कोनी काई, मीटिंग हुई कोनी काई। अरे मीटिंगेन बोलेन काई मतलब छ? आता लाखो छिचापरेर जिंदगीर बाटी खोसारी छ, समाजेर नुकसान होरो छ, याडी बाप वेला वेला ती शिकारे छ, पिसा छेनी, मोल मजुरी करन शिकावच, कधीतरी आचे मार्केती पास होच आणि वनूर जागे पर दुसरे छिचापर लाग जारे छ। जेनूर छिचापर एमबीबीएस जारे ते वनूर जागे पर दुसरे लागरे छ, वनून जान पूछो काई दुःख छ। जे पीएसआय होळे ते वनूर जागे दुसरे लागे, वनून जान पूछो। तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक काई येर गरज छेनी काई? दुसरे वाते पर समाजेन घणो भलो करेन निकळे छ तो ई का कोनी कररे? ई मारो प्रश्न छ। कारण समाजेन मार विनंती छ की पोर्यागडेन जर उद्घाटनेर कार्यक्रम हेरो हेरो तो वो प्रोग्रामेन कोई सहभागी न वेचाय, ये मतेर म ठाम छू। जते लोगु बोगस घुसखोरी पर ठोस निर्णय हमनेन आयेनी, जते लोगु रामराव बापून दिने जको शब्देरो काई निर्णय लागेनी, वते लोगु समाज असे कार्यक्रमेन सहकार्य कोनी करणो। प्रधानमंत्री वत न आणो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री का आजी कोई नेता वत आताळीन कार्यक्रम न लेणो आणि लिदे तोय समाजेर माई सहभागी न हेणो, असो मार जाहीर विनंती छ, आव्हान छ। येर माई कुणसोज राजकारण छेनी, ई फक्त आणि फक्त सामाजिक दृष्टिकोणेती म केरो छू। हमार केरी सोबत दुश्मनी छेनी, केरी सोबत वैर छेनी, हमारो केणो छ, ये मुद्दारो काई अतराच, ये पर निर्णय लो आणि पच काई करेर छ करो, हमार केनी विरोध छेनी। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।